आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा तालुक्यातील मणदूरपैकी धनगरवाडा येथे शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी गावातील एका व्यक्तीचे निधन झाले. मात्र मुसळधार पाऊस कोसळत असल्याने मृतदेहावर अग्निसंस्कार करणे अत्यंत अवघड बनले होते. या गावाला गेली कित्येक वर्ष स्मशानभूमीच नाही. गावातील लोकांना उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागतात. मुसळधार पावसातच अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न झाला. पाऊस मात्र सततच सुरू होता. अंत्यसंस्कारानंतर काल रक्षा विसर्जनावेळी लोकांना रक्षा विसर्जन देखील करता आले नाही. पावसामुळे रक्षा वाहून गेली होती. अत्यंत दुर्दैवी अशा या घटनेने नागरिकांत असंतोष पसरला आहे. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी आज एका निवेदनाद्वारे सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना गावबंदी केली असून यापुढील कोणत्याच निवडणुकीत मतदान न करण्याचा तसेच निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा ठराव करण्यात आला आहे. चांदोली अभयारण्याच्या सुरुवातीलाच असलेल्या शिराळा तालुक्यातील मणदूरतर्फ धनगरवाडा या गावाला स्मशानभूमीसह अनेक पायाभूत सुविधांचा वानवा गेली कित्येक वर्ष भेडसावत आहे. यासाठी ग्रामस्थांनी कित्येक वेळा शासन दरबारी, लोकप्रतिनिधी यांच्याकडे आपली कैफियत मांडली आहे, परंतु त्याचा अद्यापपर्यंत कोणताही उपयोग झालेला नाही. त्यांच्या पदरी केवळ निराशाच पडत आहे. गेल्या वर्षी भर पावसाळ्यात गावातील अशाच एका नागरिकाचा मृत्यू झाला. मात्र स्मशानभूमीच नसल्याने अंत्यसंस्कार भर पावसात उघड्यावर करण्यात आले. सदरचे वृत्त B B L Marathi वाहिनीने प्रसिद्ध करून सर्वत्र आवाज उठवला. त्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी, प्रशासनाने या ठिकाणी स्मशानभूमी उभारण्याचे आश्वासन दिले, मात्र अद्यापही काम झालेले नाही. काल झालेल्या दुर्दैवी घटनेनंतर आता मात्र नागरिक कमालीचे आक्रमक झाल्याचे दिसून आले. आज एका निवेदनाद्वारे ग्रामस्थांनी B B L मराठीकडे आवाज उठवण्याची मागणी केली आहे. शासन दरबारी आमच्या व्यथा पोहोचवा अशी आर्त साद घातली आहे. आम्हाला कोणी वालीच राहिला नाही अशा भावना व्यक्त केल्या आहेत. निवेदन मिळताच B B L मराठीचे संपादक राजीव लोहार यांनी लोकप्रतिनिधींसह प्रशासनाशी संपर्क साधून वस्तुस्थितीबाबत माहिती घेतली आहे. याबाबत शिराळ्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार मानसिंगराव नाईक व भाजपाचे नेते सत्यजित देशमुख यांनी दूरध्वनीद्वारे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. पाहुयात त्यांच्या शब्दात.
नमस्ते.
नमस्कार.
BBL MARATHI संपादक राजीव लोहार बोलतोय.
हा.
अ, मणदूरपैकी धनगरवाडा या परिसरातल्या काही लोकांनी मला निवेदन दिले सकाळी की आणि
हो, आपण आपण गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी मी पत- एक महिन्यापूर्वी मी पत्र दिले माझ्या आमदार फंडातनं तिथे हे व्हावं.
हां. हां.
त्यात एक अडचण होती की जमीन आधी ती वन खात्याच्या नावची होती.
हां.
वन खात्यात असल्यामुळं वन विभाग ते जमीन देत नव्हतं.
हां.
आता जमीन आपण ती वन विभागातनं महाराष्ट्र शासनाने त्या लोकांच्या नावची केली आहे.
हां.
आता त्याला एक त्यांना उतारा पाहिजे होता.
हां.
गेल्या आठवड्यात आपण उतारा काढून ग्रामसेवकाकडं घेतलाय आणि तो सबमिट केलाय.
हां.
ह्या आठ दहा दिवसामध्ये ते मंजूर होईल.
मग ते आज सकाळी ते जास्तच आक्रमकता दिसली त्यांच्यातून, कारण दुसरी एकदा घटना तशीच घडली. कालच्या रक्षा विसर्जनाला अक्षरशः रक्षा सुद्धा सापडली नाही लोकांना ते पावसामुळे.
हो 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 हो.
मग त्यांच्या निवेदनात असं म्हटले की राजकीय लोकांना प्र प्रवेश बंदी, निवडणुकीवर बहिष्कार वगैरे असे म्हणत होते ते निवेदनात. तर त्याबद्दल
हम्म. नाही, आपण एक एक टप्पा त्यांचा पूर्ण करून दिलाय, कारण आता त्यांचा विषय आहे ह्यो छप्पन पासूनचा.
हां.
ते आता पहिल्या टप्प्यात आपण वत त्याचं वन खात्याचं जे नाव होतं ते आपण त्यावरनं काढलं.
हां.
तर एवढ्या वर्षात ते नावच निघालं नव्हतं वन खात्याचं. आता जे नवीन प्रांत आले त्यांना मी विनंती केली, त्यांना एक काहीतरी मार्ग काढला आणि त्यांनी वन खात्याचं नाव काढलं.
बरं.
आता दुसरा प्रयत्न आपण करतोय की ती जमिनी महाराष्ट्र शासन आणि त्यांची नावं लागल्यात, तर त्यातलं महाराष्ट्र शासनाचं नाव निघालं पाहिजे आणि फक्त त्यांची राहिली पाहिजे.
हां.
तो प्रस्ताव आता विचाराधीन आहे.
साधारणतः किती दिवसात होईल हे काय?
त्याला वेळ लागेल, मात्र त्यांचं स्मशान शेडचं ह्या आठ दहा दिवसात होईल मंजूर.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.
मणदूर धनगरवाड्याच्या स्मशानभूमीच्या संदर्भात सातत्याचा आपण पाठपुरावा केलेला आहे.
हां.
तिथं स्मशानभूमीच्यासाठी आपण सात लाख रुपये जनसुविधेमधून पण दिले पण होते, पण दुर्दैवानं जागेच्या संदर्भातला तिथं अडथळा आहे. जागा जी आहे ती जागा त्या गावातली काही वन खात्याच्या नावानं आहे आणि काही जुनी विनोबा विनोबा ग्राम सोसायटीच्या नावानं तिथं असल्यामुळं आता त्यांची वसले पाडणे, वारस नोंद करणे आणि त्यानंतर मग ती सोसायटी खालसा करून त्या सोसायटीच्या सभासदांच्या मुलांच्या नावानं ती वर्ग करण्याच्या संदर्भातली प्रक्रिया ही जटिल असल्यामुळं अजूनपर्यंत त्या जागेच्या संदर्भातला निर्णय झालेला नाही, असं झालेलं आहे. त्यामुळं जागेच्या अभावी ती अडचण झालेली आहे.
आता तशी दुर्दैवी घटना काल पण घडली. कालच्या तर रक्षा विसर्जनाला अक्षरशः रक्षा सुद्धा सापडली नाही पावसामुळे.
तर लोक अतिशय आक्रमक झालेत.
हो हो नाही, खूपच वाईट आहे. नाही नाही, तो मुद्दा योग्यच आहे. लोका लोकांची भावनेशी आम्ही सगळीजण सहमत आहोत. त्यासाठी खास बाब म्हणून त्याला आपल्या जनसुविधेमधनं म्हणजे आम्ही पालकमंत्र्यांच्या मागे लागून स्वतः मी पत्र देऊन जनसुविधेमधनं तरतूद केली. पण दुर्दैवानं त्या सगळ्या जागेच्या संदर्भातली असणारी ही जी तांत्रिक अडचण आहे त्यातनं सुद्धा प्रांत साहेबांच्याकडे आम्ही विनंती केली, मग तहसीलदार मॅडमना विनंती केली की तुम्ही तिथं आणखीन परत जाऊन कुठं समजा तिथे कुठं जागेचा एक अशा पद्धतीचा भाग आहे की जो भाग आपण त्यांना देऊ शकतो, हे जी पण पडताळणी करा. पण ह्या तांत्रिक अडचणीमुळे ते राहिलेलं आहे. लवकरात लवकर ते सोडवून घेण्याच्या संदर्भातली लोहार साहेब आमचा सगळ्यांचा प्रयत्न असेल.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हां, नक्की.
Okay okay.
Shirala तालुक्यातील मणदूर तर्फ धनगरवाडा येथे काल एक अतिशय दुर्दैवी घटना घडली. या ग्रामस्थांना गेल्या कित्येक वर्षापासून स्मशानभूमीची मागणी प्रलंबित आहे. गेल्या वर्षी BBL मराठीने एक वृत्त दिले होते, या गावाला कोणी स्मशानभूमी देता का स्मशानभूमी. या वृत्ताची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली आणि सर्वच राजकीय नेत्यांनी या गावाकडे धाव घेतली. या गावाची स्मशानभूमीची मागणी गेली कित्येक दिवसाची असून शिराळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी आमदार मानसिंगराव नाईक यांच्यासह सत्यजित देशमुख, सम्राट महाडिक, शिवाजीराव नाईक, रणधीर नाईक आणि खासदार धैर्यशील माने दादा सर्वच राजकीय लोकप्रतिनिधींनी या गावाकडे लक्ष दिलं आणि विद्यमान आमदारांनी तातडीने या स्मशानभूमीसाठी निधीची उपलब्धता करून दिली. परंतु हे गाव डोंगरी विभागात असल्यामुळे या गावाला स्मशानभूमीसाठी जागेची अडचण आहे. ही जागेची अडचण वन विभागाच्या ताब्यात असलेली जागा घेऊन त्यामध्ये स्मशानभूमी बांधण्याचं काम निश्चित करण्यात आलं होतं. परंतु गेले कित्येक दिवस हे प्रशासकीय काम रेंगाळत रेंगाळत चालल्यामुळे ते प्रलंबित होतं. मात्र कालच एक दुर्दैवी घटना घडली आणि या विभागात मुसळधार पावसाची कायमच बरसात होत असते. एका व्यक्तीचं निधन झालं आणि त्या निधनानंतर रक्षा विसर्जनाचं कार्य सुरू असताना पावसामुळे ती रक्षा अक्षरशः वाहून गेली. अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे इथले सगळे ग्रामस्थ अतिशय आक्रमक झालेत. आज सकाळी त्यांनी BBL मराठीला निवेदन दिलं आणि या निवेदना निवेदनात त्यांनी म्हटलेलं आहे की आजपासून विधानसभा मतदारसंघातील आणि कुठल्याही राजकीय पक्षातील लोकप्रतिनिधींना गावात येण्यास प्रतिबंध करणार आहेत. याशिवाय ते सर्व निवडणुकावर त्यांनी बहिष्कार घातलेला घातलेला आहे. याशिवाय वन विभागाचे काही वाहनं देखील ते येऊन देणार नाहीत, इतके हे लोक आक्रमक झालेत आणि हा विषय तसा गांभीर्याचा आहे.
तर या संदर्भात BBL मराठीने सकाळी निवेदन BBL मराठीकडे पोचल्या पोचल्याच आम्ही विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार मानसिंगराव नाईक यांच्याशी संपर्क साधला, खासदार धैर्यशील मानेंशी साधला, सत्यजित देशमुखांशी साधला. तर भाऊंच्या कार्यतत्परतेमुळे हे काम गेल्या महिन्यापासूनच अधिक गतिमान होत गेले. या गावच्या स्मशानभूमीसाठी जी जागा उपलब्ध होणार होती त्या जागेवरती वन विभागाचं नाव होतं, ते नाव कमी करून काही ग्रामस्थांची नावं त्या जागेला लावण्यात आलेली आहेत आणि येत्या आठ दिवसातच हे काम स्मशानभूमीच्या शेडचं पूर्ण होईल असं मानसिंग भाऊंनी आताच आपल्याला आश्वासन दिलेले आहे. यानंतर तुम्हाला त्या मुलाखतीत ते बघता येईल. मी इथल्या ग्रामस्थांना आवाहन करतो की अतिशय संयमानं संयमी भूमिका आपण घ्यावी. प्रशासकीय पातळीवर अनेक कामं प्रलंबित असतात, त्याला थोडा उशीर लागतो, परंतु आपणाला नशिबानं अतिशय चांगले लोकप्रतिनिधी शिराळा विधानसभा मतदारसंघाला लाभलेले आहेत. आमदार मानसिंगराव नाईक असतील, शिवाजीराव नाईक असतील, सत्यजित देशमुख असतील, सम्राट महाडिक असतील, आपले विद्यमान खासदार धैर्यशील मानेदादा असतील. कामाच्या बाबतीत यांचा अतिशय कार्यतत्परतेचा उराका आहे, परंतु या गावाची जी समस्या आहे ते अनेक वर्षापासून प्रलंबित अशी असलेली आहे. त्याला कारणही तशीच आहेत. प्रशासकीय पातळीवर वन विभागाची जमीन असेल ती हस्तांतरित होण्यासाठी बराचसाच कालावधी लागतो. यातूनही मार्ग काढून मानसिंगराव नाईक भाऊ यांनी सातत्यानं धावपळ करून या गावाला स्मशानभूमी लवकरात लवकर शेड उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि लवकरच हे काम मार्गस्थ होईल. तर ग्रामस्थांनी संयमाची भूमिका घ्यावी असं BBL मराठीच्या वतीने मी त्यांना एक आवाहन करतो. आमचा BBL MARATHI channel सातत्यानं ग्रामस्थांच्या पाठीशी आहे. आम्ही या कामासाठी सातत्यानं लोकप्रतिनिधींच्या पाठीमागे लागून हे काम लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI बातमी निपक्ष, सदैव दक्ष.